नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मार्गशीर्ष गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवारी दिवसभरामधून कधीही रात्री अगदी तुम्ही 10 वाजेपर्यंत या 5 जागी म्हणजे या 5 स्थानांवरती दिवा जरूर प्रज्वलित केला पाहिजे. साक्षात माता लक्ष्मी पालन करते श्री हरिविष्णूंसोबत आपल्या घरामध्ये सदैव वास्तव्य करते. हो, यासाठी गुरुवारची संध्याकाळ जी आहे प्रदोषकाल ती विशेष महत्त्वाची आहे. आणि त्यासोबतच तुम्ही जरी हा व्हिडिओ यानंतर कधीही ऐकत असाल तरी मार्गशीर्षपासून प्रत्येक गुरुवारी हे वळण लावायचं आहे, ही सवय लावायची आहे की प्रत्येक गुरुवारी या 5 ठिकाणी दिवे जरूर लावायचे आहे. आर्थिक तंगी आहे तर हा उपाय करा, पैसा टिकत नाहीये तरीही हा उपाय करा. माता लक्ष्मी जी आहे ती तुम्हाला असं वाटते तुमच्यावर नाराज आहे तरी देखील हा उपाय करायचा आहे, कारण गुरुवारचा दिवस भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे. बृहस्पती जे आहे गुरु, त्यांना जर बळकट करायचा असेल तर आजचा उपाय तुमच्यासाठी. आपल्याला बघा पैशासंबंधी अनेक चिंता अडचणी असतात, पण त्यासोबतच आपल्याला असं वाटतं की आपल्या कामामध्ये देखील ग्रोथ व्हावी, आपलं कर्ज फिटावं, कर्ज घेण्याची वेळच येऊ नये जर असं आपलं चांगलं भरभराटीचं आयुष्य असेल तर. म्हणूनच यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक ऐकायचा आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मी सांगितलेले आहे दीपप्रज्वलन त्याला विशेष महत्त्व आहे शास्त्रामध्ये. संध्याकाळच्या टायमिंगला काही खास अशा गोष्टी असतात जेव्हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप पॉवरफुल तो टाईम असतो. मग या टायमिंगमध्ये आपल्याला जर खरंच आपल्या कोणत्या कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या घरातून समूळ निघून जाव्यात असं वाटतं तर त्यासाठी दीपप्रज्वलन याशिवाय कोणताही साधा सोपा सात्विक उपाय सापडणार नाही. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवार आहे, अनेक जणी आपल्या ज्या आहेत महिला संध्याकाळी व्रत मांडतात जॉबवरून वगैरे आल्यानंतर, तर त्यांच्यासाठी हा एक खास संयोग आहे आजचा व्हिडिओ. कारण आर्थिक तंगी ही प्रत्येकाला जवळपास काही ना काही अंशी ही त्रास देतच असते. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मग घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायचा आहे. मातीची पंती जर असेल तर खूप खास याचा परिणाम दिसतो, नसेल तर तुम्ही पितळेचा वगैरे दिवा वापरू शकता. पण हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि त्यानंतर घराचं प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वारावरती आपल्याला स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे हळदीनेच. जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वारावरती प्रकाश पसरवतो आणि प्रकाश सगळीकडे, तो प्रकाश सगळीकडे पॉझिटिव्हिटी देतो, तेव्हा लक्ष्मी मातेला घरात प्रवेश करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते आणि नकारात्मक ऊर्जा या दूर होतात. त्यासोबतच आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जो दिवा लावायचा आहे तो आहे तुळशीजवळ. अनेक जण विसरतात खूप गडबडीमध्ये, पण गुरुवारी अजिबात विसरायचं नाहीये. दुसरा दीपक तुळशीजवळ लावायचा आहे. संध्याकाळनंतर तुम्ही अगदी 9पर्यंत कधीही लावू शकता. मनामध्ये भाव हवा आहे, मनामध्ये करण्याची इच्छा हवी आहे, तर बघा सगळ्या गोष्टी तुमच्या मर्जीप्रमाणे घडण्यासाठी जी ही पूर्ण युनिव्हर्समध्ये किंवा या ब्रह्मांडात असलेली पॉझिटिव्ह ऊर्जा आहे तुमच्या पाठीशी सदैव राहणार म्हणजे राहणारच. जी व्यक्ती किंवा जो जातक गुरुवारी तुळशीजवळ दिवा लावतो तर तो जातक कधीही कुठल्याही समस्या जरी आल्या तरी त्यातून एकदम अलगदपणे बाहेर निघतो आणि प्रॉब्लेम जे आहेत पैशासंबंधीच्या अडीअडचणी त्यातून देखील काही ना काही मार्ग निघून आर्थिक तंगी जी आहे ती नष्ट होते. तिसरा दिवा आहे तो ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. आता ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तरेच्या मधला कोपरा, जिथं आपण देवारा ठेवला पाहिजे खरं तर, पण अनेक जणांच्या फ्लॅट सिस्टीममुळे त्या जागी देवारा वगैरे नसेल तर तिथे एक आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा आपण जेव्हा लावतो तेव्हा या दिव्यामध्ये आपल्याला विलायची घालायची आहे. विलायची जी आहे हिरवी, ती विलायची त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. यामुळे काय होतं, ईशान्य जो कोपरा आहे तो सुख, समृद्धी, सकारात्मकता, ज्ञान, पवित्रतेचे प्रतीक आहे. म्हणूनच गुरुवारी या ज्या दिशांना दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा सुख समृद्धी बनवण्यासाठी या पाचही दिव्यांचा जो एकवटलेला पॉझिटिव्हपणा किंवा प्रकाश आहे तो मंगलमय जो पवित्र असा ऊर्जेमध्ये आपल्या पंचतत्वामध्ये म्हणजे आपल्या शरीरातील पंचतत्वामध्ये पसरतो. हा उपाय आपल्याला गुरुवारी प्रदोष काळामध्ये करता आला तर खूप छान आहे. नाही जमलं तरी तुम्ही संध्याकाळी 9पर्यंत कधीही करू शकता. यामुळे होतं काय तर परिवारातील कलह देखील नष्ट होतात, आपापसातील प्रेम माया ही जी आहे ती वाढत जाते. यासोबत संध्याकाळी आपल्या अंगणामध्ये कधीच अंधार ठेवायचा नाही की बाबा मी कशाला लाईट लावू किंवा लाईट बिल खूप येतं असं नाही. एक तासभर तरी 1-2 तास तुम्ही आपल्या घराजवळ जे आहे चौकटी किंवा अंगणाच्या इथे दिवा किंवा मग बल्ब असा लावायचा आहे की ज्याचा उजेड पूर्ण तेवढ्या आवारात तेवढ्या अंगणात जरूर पडेल. यासोबतच शेवटचा जो पाचवा दिवा आहे तो दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा. या दिव्यामध्ये तुम्हाला जी वात आहे ती वात जेव्हा लावतो तेव्हा तिची जी बाजू आहे किंवा तिचं तोंड आहे ते दक्षिण दिशेला होईल याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे या सगळ्या दिशेवरून येणाऱ्या ज्या ऊर्जा आहेत त्या पॉझिटिव्ह होतात, नकारात्मक ऊर्जा तिथेच जळून जातात आणि तुम्हाला खूप चांगला परिणाम तुमच्या जीवनात दिसतो. पण हो, या मार्गशीर्ष गुरुवारपासून सुरू करा आणि पुढच्या शेवटच्या गुरुवारपर्यंत बघा किती छान अनुभव येतोय तो. आणि इथून पुढे सलग तुम्ही 11-21 गुरुवार हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आणि मग मला जरूर कमेंट करून सांगा पुन्हा या व्हिडिओखाली येऊन की हो ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा उपाय केला, पण खरंच जीवनातील अनेक अडचणी दूर होताना दिसत आहेत किंवा काही अनुभव आले असतील ते देखील जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. पण हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.